नाही. महाराज म्हणतात या संसारामध्ये सुख कुठंच नाही मिळत. तुम्ही कुठेही जा, पण कुठेही जा, तुम्हाला सुख फक्त संतांच्या दारात मिळेल, देवाच्या दरबारामध्ये मिळेल. याच्या दोन गोष्टी व्यतिरिक्त सुख तुम्हाला जीवनामध्ये कुठंच मिळणार नाही. हा, तुमचं आता गाव समजा चिखली, आता उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, चिखली समजा. आता एक चिखलीमधला पिता घ्या, एखादा पिता म्हणजे तसा पिता नाही बरं, हा वडील घ्या. हा वडील आता घ्या, त्या आपल्या वडिलाला दोन मुली होत्या. हा, त्यांना एक मुलगी तळवळेत दिली आणि एक मुलगी कुठं द्यायची, कुठं द्यायची सांगा पटकन तुम्ही.
कुठेतरी इथं जवळच, मोशीला.
इथं जवळचं गाव कोण? हा, एक मुलगी बरं मोशीला दिली. हा, एक कुठं दिली? चिखलीतला वडील आहे बरं का, आता तुमच्या भांगरे गल्लीतलाच आसन कदाचित. हा, एक कुठं दिली? तळवडेत दिली आणि एक दिली मोशीमध्ये. हा, एकीचा व्यवसाय होता भाजीपाल्याचा आणि एकीचा होता वीटभट्टीचा. हा, हातभट्टीचा नाही बरं, परत एकदा सांगतो, वीटभट्टीचा आहे का. हा, एकीचा व्यवसाय होता वीटभट्टीचा आणि एकीचा होता भाजीपाल्याचा. तळवण्याच्या मुलीचा होता भाजीपाल्याचा आणि मुशीच्या मुलीचा होता वीटभट्टीचा. हा, वडिलांनी ठरवलं दोन मुली येतं, मुलींना जरासं भेटून येऊ, काय करू. पहिले गेले आपल्या असणाऱ्या मुलीकडं, म्हणजे तळवडेच्या मुलीकडे गेले, जिचा भाजीपाल्याचा व्यवसाय. तिला म्हटले, ताई कसं चाललंय तुझं, सगळं बरं आहे ना, व्यवस्थित चाललंय ना? तिने सांगितलं, बाबा सगळं काही खूप चांगलं चाललंय हो, पण काय झालंय माहिती का, हा बरेच दिवस झाले पाऊस पडत नाही, बोरला पण पाणी कमी झाले, पण एवढा महिना जर थोडासा किंवा 2 दिवसात जर पाऊस जर पडला ना तर माझा एक हात सोन्याचा असेल आणि एक हात असणारा चांदीचा असेल. तुम्ही देवाकडे प्रार्थना करा, या 2 दिवसामध्ये पाऊस पडला पाहिजे. आता वडील जरा वारकरी होते, ठीक आहे म्हटले, हां चालतंय म्हणले, मी भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करतो. तळवडेतून निघाले, म्हणले आता मोशीच्या मुलीला भेटायला जाऊ. मोशीच्या मुलीकडे गेले, तिला विचारलं, ताई तुझं कसं चाललंय? तिने सांगितलं, बाबा सगळं काही चांगलं चाललंय, एकदम व्यवस्थित चाललंय, वीट भट्टीचा व्यवसाय एकदम जोरामध्ये चाललाय. पण बाबा असं झालंय म्हणली, आता जर एवढी जर वीट भट्टी जर साधली ना, माझा एक हात सोन्याचा आहे आणि एक हात असणारा चांदीचा आहे, पण देवाकडे एकच प्रार्थना करा, हे आबाळ जरा 2 दिवस झालं जास्तच गोंगत हे आलं नाही पाहिजे म्हटले. आता त्या वडिलांनी काय केलं पाहिजे बरं? पाऊस मागावा तर वीटभट्टी जाते, नाही मागावा तर पुरीचं भाजीपाला जातोय. हा, तो बाप आणखीन विचार करत करत इथे कीर्तनात येऊन बसला, नेमकं करायचं काय? इथला नाही बरं का, एक दृष्टांत म्हणून सांगितला की महाराज म्हणतात, यात सुख नाही त्यात सुख नाही, संसार नगरी बाजार भरला बाई. या संसारामध्ये प्रत्येक ठिकाणी दुःख आहे. मग सुख जर कुठे पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त या धर्ममंडपामध्ये मिळतं, किंवा सुख जर कुठे पाहिजे असेल तर चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मिळतं. आज बघा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आज आनंद आहे.
भगवान रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली. कितीतरी वर्षाचा म्हणजे 500 वर्षाचा असणारा आपला जो असणारा संघर्ष आहे, जो वनवास आहे, तो आज संपुष्टात आला. आणि आज प्रत्येकाच्या मनामध्ये जो आज एवढा मोठा उत्सव निर्माण झाला, उत्सव या शब्दाचा आनंद होतो, या उत्सव या शब्दाचा आनंद असा दुसरा अर्थ होतो, एवढा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आज आनंद निर्माण झाला आहे. आज कितीतरी कारसेवकांचं स्वप्न आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाले महाराज. आज खऱ्या अर्थाने त्यांचं गेलेलं बलिदान हा महाराज आज जो असणारा उत्सव आहे, हा आज जो आपण विजय साजरा करतो, हा जर विजय कोण्या मंत्र्याचा नाही, कोण्या राजकारण्यांचा नाही, हा विजय असणारा प्रत्येक सामान्य माणसाचा झालेला विजय बरं का. प्रत्येक सामान्य माणसाचा विजय, हा कुठल्या राजकीय नेत्यांचा विजय नाही. हा हे राम मंदिर हा कितीतरी संघर्ष आतापर्यंत कुशांनी बांधलेलं मंदिर, हा पहिलं सगळ्यात जीर्णोद्धार पहिला म्हणजे मंदिर बांधलं होतं कुशांनी, म्हणजे पहिला राजा क्लव आणि कुश झाला होता, कुशांनी मंदिर बांधलं. तिथून पुढं बऱ्याच काळा प्रदीर्घ काळाच्या नंतर विक्रमादित्याने त्याचा जीर्णोद्धार केला होता. नंतर परत मग ते पडलं, आक्रमण झाली, बाबरांनी आक्रमण केलं, पाडलं, मस्जिद उभा राहिली. त्याच्यानंतर 1992ला असणारं परत ते राम मंदिर आपल्या सर्व कारसेवकांनी आंदोलन करून ते बाबरी मस्जिद पाडली. अनेक कारसेवक त्यामध्ये मरण पावले आणि त्या सर्व कदाचित आजचा दिवस म्हणजे त्या सर्व कारसेवकांसाठी सुद्धा श्रद्धांजली असेल महाराज. खऱ्या अर्थाने ती आजची खरी श्रद्धांजली असेल. हा आपल्या जीवनामधील आज मंदिर निर्माण झालं. मंदिर या शब्दाचा अर्थ होतो, मंदिर म्हणजे मंगलता, म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता, र म्हणजे रम्यता, म्हणजे मंदिर. आणि आज आता आपल्या या देशामध्ये मंगलता आली, दिव्यता आली आणि रम्यता आली. ते ही फक्त एका माणसामुळे नाही, अनेक जणांचं यामध्ये योगदान आहे. या सर्वांचं योगदान या रामलल्लाच्या मंदिरासाठी, प्राणप्रतिष्ठापनेसाठी असेल. हा म्हणून हे आज आपण उत्सव तुम्ही आम्ही आज हा साजरा करतोय बरं का मायबाप. हा म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये आनंद आहे. मग या ठिकाणी आल्याच्या नंतरच आनंद आहे, नामस्मरण केलं तरच आनंद आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात तुम्ही काय करा, अशा असणाऱ्या परमात्म्याचं नामस्मरण करा. नाम गोड, ते नाम असणारं गोड आहे, ते नामस्मरण करा. हा असं आहे मायबाप. कधी कधी देवापेक्षा त्याचं नाव असणारं श्रेष्ठ असतं. एखाद्या माणसामध्ये वजन नसतं पण त्याच्या नावामध्ये वजन असतं. कदाचित तुम्ही बघा, हा एखाद्या माणसामध्ये वजन असतं पण त्याच्या नावामध्ये वजन असतं.